नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ यांच्या आठव्या पुण्यतिथीनिमित्त अंबरनाथमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अंबरनाथमधील शिवसेनेचे स्वर्गीय नेता रमेश गुंजाळ उर्फ पप्पूदादा यांची आठवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी माजी nagarsevak उमेश गुंजाळ द्वारा मोरिवली तसेच गुंजाळ चौक रॉयल पार्क येथे श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. बोरिवली येथे श्रद्धांजली कार्यक्रमांमध्ये शेकडो लोक उपस्थित होते. रमेश गुंजाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्यधाम धनसंपदा फाउंडेशन आणि तेरणा हॉस्पिटल नेरूळच्या सहयोगाने रक्तदान शिबिराचे सोबतच मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये हृदयाची शस्त्रक्रिया, हाडांचे फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, कॅन्सर शस्त्रक्रिया, कान नाक शस्त्रक्रिया अशा विविध आजारांवर मोफत उपचार करण्यात आले. सोबतच ज्यांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती यावेळी उमेश गुंजाळ यांनी दिली आहे. स्वर्गीय पप्पू गुंजाळ यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी उमेश गुंजाळ, हमीद सय्यद, स्वप्नील गुंजाळ, अब्दुल शेख, संदीप लोटे, ख्वाजा युनुस चौधरी, पांडुरंग खराडे, राहुल स्म- सोमेश्वर, विद्या जाधव, स्नेहल कांबळे, प्रज्ञा बनसोडे तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
आज पप्पू दादा स्मृती दिनानिमित्त दर आठ वर्ष होत आलेत आणि आठ वर्षामध्ये आम्ही काही ना काही नागरिकांसाठी अ, त्यांच्या हितासाठी आपण काही ना काही करत आ- आतापर्यंत आलो आहे. पण ह्या वर्षी एक काहीतरी नवीन, कारण की एक आरोग्य अ, जे काय नागरिकांसाठी, जे प्रकृतीसाठी, जे काय आपल्याला चेकअप करण्यासाठी आपण इथं या ठिकाणी सगळी टीम बोलवलेली आहे आणि नागरिकांना त्याचा नाव लाभ होतो. आणि स्मृतिदिनास मी अभिवादन करून आणि हा कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने, आज पहिला वर्ष आहे, ते चांगल्या पद्धतीने राबवला इथे. आणि इथून आरोग्य धनसंपत्तीच्या माध्यमातून जे काय आपल्याला नागरिकांना मोफत चष्मे वाटप, शस्त्रक्रिया, जे काय शरीरातले कुठलाही आजार असो, फ्री ऑफ the कॉस्टमध्ये आरोग्य धनसंपदा फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. आणि अशाच पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स चांगला पब्लिकचा भेटत आहे. आणि ह्या प- या निमित्त आम्ही दरवर्षी असाच कार्यक्रम ठेवणार आहे. आणि पुन्हा मी एकदा पप्पू स्मृती दिनास अभिवादन करतो. आणि जे काही तुम्हाला असतील, आपले जितू पाटील आहे आरोग्य धनसंपदा फाउंडर, ते तुम्हाला काही संबोधित करतील.
चष्मे पण मोफत मध्ये.
हा, चष्मे पण मोठं मोफतमध्ये.
साधारणपणे किती लोकांनी याचा लाभ आतापर्यंत घेतलेला आणि किती अपेक्षित आहे?
आता- आतापर्यंत प- पाच.
पाच एकशे झाले. अजून अ, सहा सातशे लोकांचा अनुभव.
हा, सात सातशे लोकांचा, पाचशे, आतापर्यंत पाचशे झाले, सात सातशे लोकांचा आहे तरी.
आज आपले लाडके अ, स्वर्गीय पप्पूदादा यांची आठव्या स्मृतिदिनानिमित्त अ, उमेश दादांनी अ, मेडिकल कॅम्प आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. गरीब लोकांसाठी अ, मोफत चष्मा वाटप आहे, ई सी जी आहे, ब्लड डोनेशन कॅम्प त्यांनी ठेवला आहे. ही खूप मोठी अ, एक समाजासाठी ते काही ना काहीतरी करतच असतात. तर अ, त्यानिमित्ताने ते अ, त्यांनी अ, एक मोठं अ, सामाजिक काम केलेलं आहे त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त. त्याबद्दल मी त्यांचे खूप अ, आभार मानते. जय महाराष्ट्र.
पप्पूदादा प्रतिष्ठान आणि आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि तेरणा रिसर्च सेंटर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पप्पूदादा यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने मोफत शस्त्रक्रिया शिबिर, रक्तदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटपाचे आज शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये अ, sugar, B P, E C G आणि डोळ्यांची तपासणी हे मोफतमध्ये केले जात आहेत. ज्या ज्या रुग्णांना मोठे ऑपरेशन असतील यांना उद्या सकाळी नऊ वाजायला इथे गाडीची व्यवस्था उमेशदादा गुंजाळ यांनी केलेली आहे आणि फ्री कॉस्टमध्ये ते ऑपरेशन सर्जरी करण्यात येणार आहेत हॉस्पिटलला, कुठलाही खर्च न घेता.
पप्पूदादा गुंजाळ यांच्या आरोग्य शिबिरामध्ये खूपच छान सेवा होते. शिवाय चष्मा वाटप, ई सी जी आणि इतर डॉक्टरांचे सल्ले वगैरे खूप छान पद्धतीने मिळतात. त्याबद्दल आम्ही सहकाऱ्यांचे खूप धन्यवाद मानतो.
आपले स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ, माझे माजी विद्यार्थी, यांच्या स्मृतिदिनानंतर त्यांना वि विनम्र अभिनंदन आणि त्यांना त्यांच्या आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो एवढी मी अपेक्षा करतो.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.